नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण असा हा मस्त झणझणीत तर्रीदार आणि तेवढाच टेस्टी पाटवडी रस्सा कसा बनवायचा ते पाहतोय. ह्या पाटवडी रश्श्याला छान अशी चव येण्यासाठी आज आपण कांदा, खोबरं, गरम मसाला भाजून त्यापासून ताजा गरम मसाला तयार करून हा रस्सा बनवतोय. अशा पद्धतीने बनवलेला हा पाटवडी रस्सा एकदम टेस्टी तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता तेवढ्याच आकाराचं खोबरंसुद्धा घ्यायचं आहे. दोन्ही आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम टेस्टी असा हा मसाला तयार होतो. आता गॅसवरती इथे मी तवा ठेवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम हाय करायची, कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा आपल्याला काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा. गरम मसाल्यामध्ये 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, त्यासोबतच 1 चमचा पांढरे तीळ आणि ह्या मसाल्यामधील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे दगडफूल. साधारण 2 चमचे एवढे दगडफूल घेतलेले आहे. 2 काळी मिरी, 2 लवंग घेतलेले आहेत. आता मसाला तर काढून झाला. इकडे आपण कांदा पाहूया. तर कांदासुद्धा छान असा काळपट दिसायला लागलेला आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये कांदा काळपट व्हायला लागतो. तर ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेलं खोबरं टाकून घेऊया. खोबरं टाकल्यानंतर सुद्धा गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती खोबऱ्याला छान असा काळपट रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. कांदा खोबरं भाजत असताना आपल्याला तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. आता आपण ह्यामध्ये गरम मसाला टाकून घेऊया. तर हे घेतलेले सगळे मसाले टाकायचे, पण काळी मिरी आणि लवंग जे आहे ते आपल्याला बाजूला काढून ठेवायचे, ते भाजून घ्यायचं नाही. तर इथे गरम मसाला भाजत असताना मात्र गॅसची फ्लेम तुम्ही बंद करून टाकू शकता किंवा अगदी स्लो फ्लेमवरती हा मसाला न करपू देता भाजून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर मात्र ह्यामध्ये आपल्याला पाव चमचा एवढं तेल टाकायचं आहे. स्लो फ्लेमवरती छान असा सुगंध येईपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून अगदी बारीक असा हा वाटून घ्यायचा आहे. हा मसाला बनवत असतानाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जी गरम मसाले घेतलेली आहे ती करपू न देणे आणि कांदा खोबरं मात्र आपल्याला काळपट रंगावरती भाजून घ्यायचे. काळे मिरी आणि लवंग जे आहे ते आपल्याला कच्चे मिक्सरला अगदी बारीक असं इथे मी वाटून घेतलेलं आहे.
आणि
तर इथे पाहू शकता मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा एकदम फ्रेश मसाला असेल तर चव अगदी छान रश्श्याला येते. आता आपण फोडणीसाठी आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट करून घेऊया. तर जेवढा आपण लसूण घेतलेला आहे तेवढीच कोथिंबीर घ्यायची आणि लसणाच्या अर्धा आपल्याला आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत. आता हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचे. इथे आपली आलं, लसूण, कोथिंबीर पेस्ट तयार झालेली आहे. त्यासोबतच एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला.
आता आपण पाटवडी रश्श्याला फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये 2 चमचे एवढं तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की 1 चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकायची. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरती हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट किंवा चवीनुसार आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. स्लो फ्लेमवरती हे छान परतून घेतलं की यामध्ये टोमॅटो टाकायचं. टोमॅटो टाकल्यानंतर छान मऊ पडेपर्यंत आपल्याला स्लो फ्लेमवरती हा परतून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो छान असा मऊ पडायला लागलेला आहे. आता ह्यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला टाकून घेऊया. तर इथे मला 4 वाटी एवढा रस्सा बनवायचा होता, तर मी इथे 4 चमचे एवढं हे वाटण टाकून घेतलेलं आहे कांदा खोबरं आणि गरम मसाल्याचं. आता कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण टाकल्यानंतर 1 मिनिटभर आपल्याला हा सर्व मसाला परतून घ्यायचा अगदी स्लो फ्लेमवर. तर इथे सर्व मसाला एकजीव झालेला आहे. ह्याला छान असं तेल सुटायला लागलं की यामध्ये पण पाणी टाकून घेऊया. तर इथे मी 4 वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारण 1 वाटी रशासाठी 1 चमचा एवढा इथे मी हा मसाला तयार करून घेतलेला वापरलेला आहे. अशा पद्धतीने हे छान मिक्स करून घेतलं की ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. तर ह्या रश्श्याला छान अशी उकळी काढायची. मस्त अशी खळखळून उकळी आली की ह्यामध्ये आपल्याला पाटवडी टाकून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण एक एक करून ह्यामध्ये पाटवडी सोडून घेऊया. ज्यावेळी आपण पाटवडी रस्स्यामध्ये टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, त्यामुळे हाताला वाफ लागत नाही. पाटवडी रेसिपीला छान असा तुम्ही प्रतिसाद दिला, छान छान कमेंट केल्या. त्यातलीच एक कमेंट कल्पनाताईंची होती की पाटवडी तर एकदम छान झाली, पण आता पाटवडी रस्सा बनवून दाखवा. त्यात त्यांनी असं पण सांगितलं होतं की घरातील साठवणुकीचा गरम मसाला कोणताही न वापरता ताजा कांदा खोबरा आणि गरम मसाला वापरून त्यापासून मसाला वाटून हा रस्सा बनवून दाखवा. पाटवडी रश्श्यामध्ये सोडल्यानंतर 4 ते 5 मिनिट स्लो फ्लेमवरती हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिट हा रस्सा उकळल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त असा झणझणीत तर्रीदार आणि एकदम टेस्टी असा हा पाटवडी रस्सा आपल्या इथे तयार झालेला आहे. तर हा तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला एकदम मस्त असा लागतो. तर हा पाटवडी रस्सा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर तुम्ही पाटवडी कशी बनवायची हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. इथे दाखवलेल्या पद्धतीनुसार पाटवडी रस्सा एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करा किंवा तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहायला आवडेल ते सुद्धा सांगा. जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार, नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchenला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर Usha's kitchenला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.